नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण ह्या अशा टाईपच्या छोट्या छोट्या सुंदर कॉईन पाउचेस किंवा कॉईन पर्सेस शिकणार आहोत कशा करायच्या त्या. या अगदी कमी कापड लागतं ह्याला, लायनिंगचं कापड, मूळ कापड, झिपर आणि रायडर आणि एक मॅक्रॉनचा थोडासा तुकडा किंवा याच कापडाचा तुम्ही वाटल्यास बंद शिवू शकता. तर हे आज आपण शिकणार आहोत. आणि मागच्या वेळी तुम्हाला आठवत असेल, आपण ही जेव्हा चष्म्याची केस केलेली होती तेव्हा ही जी झिपर लावली होती ती अर्धाच पार्ट लावला होता आणि हा अर्धा पार्ट उरलेला होता. आणि आपण म्हटलं होतं की हे जे अर्ध उरलेलं आहे ह्याचा आपण उपयोग करणार, तर त्याचाच आज मी उपयोग करून ही अशा टाईपची कॉईन पर्स शिकणार आहोत. त्याच्यासाठी एक त्रिकोणी कापडाचा तुकडा घेतलेला आहे आणि ह्याचं मेजरमेंट आहे साडेआठ इंच, साडेआठ इंच लांबी आणि तेवढीच ही रुं-, उंची. म्हणजे थोडक्यात काय माहिती आहे का, साडेआठ बाय साडेआठचा तुम्ही जर का एक स्क्वेअर घेतला तर त्याचे दोन त्रिकोण भाग होतात, तर त्याच्यात तुमच्या अशा दोन पर्सेस तयार होतात. आणि ही जी झिपर चेन ही अर्धी एवढी पुरते. तर आता हे कापड कापून घेतलं आहे, त्याला खाली खुटखुटीतपणा यासाठी मी नॉन वोव्हन कापड लावलेलं आहे. आणि ह्याला आधी मी सगळीकडनं टाचून मी आधी जोडून घेणार. आता हे आपलं सगळीकडनं टाचून झालेलं आहे. आता ही जी आपली झिपर होती ती घ्यायची आणि हा जो खरखरीत पार्ट आहे हा खाली वळवायचा. हे सगळं फ्लॅट असतं, हा पार्ट फ्लॅट असतो आणि हा उठावलेला, हा खाली घ्यायचा आणि इथून थोडंसं अंतर इकडे सोडायचं, अगदी कट टू कट नाही घ्यायचं, थोडं अंतर सोडून ही सरळशी इथपर्यंत टाचायची आणि इथे एक इंच परत असं सोडून कट करून टाकायचं. ही इथे आपल्याला झिपर जोडून घ्यायची. त्याच वेळेला हे जे टोक आहे खालचं, इथे हा जो असा लूप आपण एक केलेला आहे, जर तुम्ही कापडाचा करा किंवा असा वापरा, त्याचा हा लूपचा पार्ट आतल्या साईडला घ्यायचा आणि हे इथे ठेवून हे पण इथे असं दोनदा तीनदा पक्क करून जोडून घ्यायचं. तर हे दोन, अ, शिवणी आपल्याला एवढ्या करून घ्यायच्या आहेत. आता हे आपण ही झिपर इथे पूर्ण शिवलेली आहे, हा लूप इथं जोडून झालेला आहे टोकावरती. आता हे असं वळवायचं आणि इथे आपल्याला प्रेस मशीन किंवा दाबशिलाई म्हणतात तशी इथे देऊन घ्यायची. ही इथे बघा आता आपली दाबशिलाई पूर्ण देऊन झालेली आहे. आता हे असं करायचं आणि इथून हे जे रनर आहे हे आपल्याला इन्सर्ट करायचं आहे. तर आपल्याला मी बरेच वेळा शिकवलेली आहे पद्धत, तीच परत एकदा दाखवते. अगदी किंचित हिच्या ह्याच्यात असं घालायचं.
आता हे रनर जे घालायची पद्धत म्हणजे हे किंचित अडकवायचं, हे असं किंचित अर्ध्या हे असं हे मोकळं ठेवायचं. हे बघा किंचित अडकवलंय. आणि हा जो दुसरा पदर आहे हा इथून असं घालायचा आणि हे हळूहळू ढक ढकलायचं असं आणि बोटाने असं करायचं त्याला. हे आतमध्ये गेलं, हे आत गेलं की हे आपलं तयार झालं इथपर्यंत. हे झाल्यानंतर हे असं उलटवून घ्या पूर्णपणे. आता हा पतंगीचा आकार तयार झालेला आहे, है ना. आता काय लक्षात ठेवायचं की हे, हे जे आहे बंदाचं हे टोक ह्याबरोबर झिपरच्या मध्यावर यायला पाहिजे, म्हणजे ते आपला एक चौकोन तयार होतो. आणि इथून इथे आणि अशी सरळ शिलाई मारायची आहे आणि हे जास्तीचं आहे कट करून टाकायचं. ह्याच्याही पुढे तुम्हाला फिनिशिंग हवं असलं तर इथे तुम्ही, अ, हेच नॉन वोव्हनचा तुकडा लावून तुम्ही ह्याला बंद करू शकता. पण मी स्वतः जास्त ते करत नाही, कारण हे छोटंसं कॉईन pouch आहे, त्याला जितकं तुम्ही आतून जाड कराल तर त्याच्यात, अ, म्हणजे नीटनेटकेपणा थोडासा कमी होतो असं मला वाटतं. त्यामुळे हे ओपन ठेवलं तर किंवा लायनिंगचं पातळ कापडाने तुम्ही फिनिशिंग करू शकता, नॉन वोव्हन थोडंसं जाड पडेल. तर ही आता अशी, अशी काटकोनात एक शिवण मारायची की आपला कॉईन पर्स तयार. हे बघा आता हे शिवण इथनं पूर्ण एल शेपमध्ये आपली घालून झालेली आहे. आता हे जे जास्तीचं आहे हे आपण कट करणार आहोत, कारण आता आपल्याला ही पर्स उलटवून घ्यायची. हे ओपन करायचं इथून आणि पर्स उलटवून घ्यायची. इथे पण थोडंसं जरा एकदा असं ढकला म्हणजे थोडा तो टोक येईल बरोबर. बाई झाली तुमची, अक्षरशः पाच मिनिटात तयार होते ही आणि दिसायला खूप चांगली दिसते. हळदी कुंकवाला वगैरे तुम्हाला गिफ्ट म्हणून द्यायला छान आहे. लहान मुलांच्या बर्थडेला ह्याच्यामध्ये चॉकलेट्स घालून देऊ शकता किंवा, अ, तुमचे इयरफोन वगैरे काय काय ज्या छोट्या ॲक्सेसरीज असतात त्या ह्याच्यात तुम्ही ठेवू शकता, कानातले ठेवू शकता, दागिने वगैरे, म्हणजे ह्याचे खूप प्रकार तुम्ही उपयोगात आणू शकता. हा व्हिडिओ तुम्ही जास्तीत जास्त शेअर करा, सबस्क्राईब करा चॅनलला. धन्यवाद.